नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आज नाकाने येथील विघ्नहर्ता हॉस्पिटल यांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर वानखेडे असतील व डॉक्टर व कर्मचारी, नर्स हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी डोळ्याची तपासणी, इंटरनल तपासणी असे विविध या हॉस्पिटलमध्ये सुविधा मिळते. या संदर्भामध्ये डॉक्टर वानखेडे असतील व इतर डॉक्टरांनी या ठिकाणी मार्गदर्शन केले. यावेळी सर्वात स्टॉप या ठिकाणी उपस्थित होता. यावेळी हॉस्पिटलचे देखील यावेळी त्यांनी माहिती दिली. या ठिकाणी डॉक्टर वानखेडे असतील व यांनी प्रतिक्रिया देण्यात आली.
धुळे शहरात एक जी मोठी कमतरता होती ती डोळ्याच्या पडद्यावरचे अत्याधुनिक उपचारांसाठी मुंबई, पुणे किंवा नाशिक येथे जाण्यासाठी आपल्या रुग्णांना जो त्रास होत होता, ती कमतरता आज डॉक्टर किशोर काळे, किशोर सातपुते आणि डॉक्टर प्रियंका अग्रवाल यांनी विघ्नहर्ता हॉस्पिटलच्या माध्यमातून ही आज पूर्ण केलेली आहे. आणि हा धुळ्यातील वैद्यकीय विश्वासाठी एक अतिशय सोन्याचा दिवस आहे असं मी मानतो, जेणेकरून अतिशय अनुभवी आणि तज्ज्ञ ज्यांनी की गेले 20 वर्षे या क्षेत्रात काम करून परत आपल्या मातृभूमीसाठी सेवा देण्यासाठी धुळ्यात परत आले, असे डॉक्टर किशोर सातपुते यांचं मी खरंच मनापासून अभिनंदन करतो आणि सर्व धुळेकर नागरिकांना विनंती करतो की या अत्याधुनिक सोयीसुविधांचा त्यांनी लाभ घ्यावा.
आता तुम्हाला मुंबई, पुणा व औरंगाबाद या ठिकाणी जाण्याची गरज नाही. या संदर्भामध्ये देखील काही डॉक्टरांनी सांगितले की आपल्या विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये मरिजांसाठी सर्व सुविधा या ठिकाणी मिळणार व ज्या ज्या महिलांसाठी असेल, पुरुषांसाठी असेल, योग्य तंत्र देखील या ठिकाणी वापरण्यात आले आहे आणि डोळ्याची तपासणी असेल, इतर तपासणी असेल, त्यासाठी आज या विघ्नहर्ता हॉस्पिटल या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.